समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. थोर समाजसेवक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्सव नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने सावित्रीबाई अभिवादन रॅली समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रॅलीस ठिकठिकाणी अनुयायांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रॅलीची सुरुवात फुले दाम्पत्यांचे मूळ गाव अर्थात कुलभूमी कटगुण येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यास माळी विकास मिशनचे राजकीय प्रमुख वासुदेवराव चौधरी अमरावती, माळी विकास मिशन प्रमुख सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश जाधव, स्पर्धा परीक्षा आणि प्रशासन विभागाचे राज्य समन्वयक प्राध्यापक अमृतराव काळोखे, शिक्षण विभाग राज्य समन्वयक संतोष भोजने, कळंब जिल्हा धाराशिव, लासलगाव येथील खैरे दाम्पत्य, मुंबई येथील के. आर. चौधरी, ज्ञानेश्वर महाजन यांनी पुष्पहार अर्पण करून केली. सावित्रीमाई आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमांचे पूजन राजापूर येथील वयोवृद्ध महिला नर्मदाबाई काळोखे आणि कटगुण गावातील बचत गटांच्या प्रमुख महिला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमांची सवाद्य मिरवणूक कटगुण गावातून महात्मा फुले आश्रमशाळेतील मुलींच्या लेझिम वादनाने काढण्यात आली. रॅलीमध्ये राजापूर, बूथ, कटगुण, डिस्कळ, खटाव, बोरजाईवाडी, आणेवाडी, सातारा, कोंढवे येथील बहुसंख्य महिला 3 ST बससह सामील झाल्या होत्या. मोटरसायकली, चारचाकी गाड्या, टेम्पो, ST बसमधून रॅली मोठ्या संख्येने संपूर्ण राज्यभरातून फुले प्रेमी सहभागी झाले होते. पुसेगाव येथील चौकात पुसेगाव नगरीचे सरपंच, उपसरपंच, प्रमुख मंडळाचे कार्यकर्ते, सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष वाघ, विश्वस्त डॉक्टर सुरेश जाधव, बाळासाहेब जाधव, माजी सरपंच भरत मुळे यांनी स्वागत केले. महात्मा फुले आश्रमशाळा कटगुणच्या मुलींनी सुंदर लेझिम खेळाचे प्रदर्शन केले. श्री सेवागिरी मंदिर येथे देवस्थान कर्मचाऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी रॅलीचे स्वागत आणि सन्मान केला. बोरजाईवाडी येथील सुमारे 30 प्रतिनिधींनी सहभाग नोंदवून चहा, नाश्ता याची सोय केली. कोरेगाव येथे रोटरी उद्यानात नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, नगरसेविका वनमाला प्रदीप बर्गे, संजीवनी सचिन बर्गे, संगीता नितीन ओसवाल, स्नेहल अर्जुन आवटे, CR Barge, अधिक बर्गे, पृथ्वीराज बर्गे, विक्रम पडतरे, वैभव जगदाळे, धनंजय भुजबळ, गणेश भुजबळ, सचिन भुजबळ, आनंदराव बर्गे, पोपटराव भिलारे, नवनाथ पवार यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावता माळी महाराज यांचे थेट वंशज सावता महाराज वसेकर, साखरचंद महाराज, प्रभू महाराज यांनी रॅलीत उपस्थित राहून सावित्रीमाई आणि फुले दाम्पत्यांचे कार्य विशद करून सर्वांनी सामाजिक एकोपा जपण्याचे आवाहन केले. तडवळे जिल्हा परिषद शाळेतील मुले सावित्री, ज्योतिबा फुले, राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, अहिल्यादेवी होळकर, शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण महिला, अंतराळवीर कल्पना चावला, महात्मा गांधी आजची रणरागिणी महिला यांच्या वेशात हजर राहून फुले यांच्या कार्याला आगळ्या वेगळ्या पद्धतीने अभिवादन केले. पळशी, आंबवडे, देऊर, नायगाव, कोरेगाव येथील शाळेतील विद्यार्थी आणि पालकांनी उपस्थित राहून भाषणे, सावित्रीमाईंचे कार्य, फुले दाम्पत्यांचे सामाजिक, शैक्षणिक, साहित्य विषयक कार्याला उजाळा दिला. आंबवडे गावातील उझबेकिस्तान येथील आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतील निवड झालेल्या संकुंदे या विद्यार्थिनीचा विशेष सत्कार माळी विकास मिशनच्या वतीने करण्यात आला. अभिवादन समता रॅलीत सहभागी महिलांना माळी विकास मिशनच्या माध्यमातून सावित्रीमाई, ज्योतिबा फुले, संत शिरोमणी सावता महाराज यांच्या प्रतिमांचे वाटप करण्यात आले. नायगाव येथे सावित्रीमाई समाधी स्थळाला अभिवादन करून परिसराची साफसफाई करण्यात आली. माळी विकास मिशन महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी यांच्यासह कटगुण गावातील माजी सरपंच सुधीर गोरे, बाळासो गोरे ट्रस्ट अध्यक्ष प्रल्हाद काळोखे, प्रकाश गोरे, माजी सैनिक जितेंद्र गोरे, अप्पा लोखंडे, विकास गोरे, दत्तात्रय गोरे गुरुजी, प्रदीप गोरे साहेब, किरण गोरे, हेमंत गोरे, सौ सुजाता गोरे, नंदा गोरे, अश्विनी गोरे, रुपाली गोरे, मीना गोरे, राजापूर गावातील दशरथ घनवट गुरुजी, बाबू डंगारे, अजित दिडके, शुभम घनवट, अमोल घनवट, जयश्री काळोखे, रंजना घनवट, कविता घनवट, छाया मदने, नंदू चिपडे, बळीराम डंगारे, रामभाऊ घनवट, नागेश दिडके, संकेत मेहता, अंकुश मदने, अमोल कापसे, अजित घनवट, अमृतराव डंगारे, डिस्कळ येथून अविनाश करणे, बाळासाहेब करणे, बूथ येथून बाळासाहेब त्रिपुटे, अशोक बोराटे, मुंबईहून कोपर खैरणे, श्री सावता माळी मंडळाचे अध्यक्ष श्री राजेंद्र कर्णे, वामन गारडे, चंद्रकांत चौरे यांनी रॅलीला यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. संजय बाबा करपे देऊर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक अमृतराव काळोखे, किरण भुजबळ कोंढवे, अमरदादा गायकवाड सातारा, गार्डी बंधू पिंपोडे, रवी बोडके, यशोधन ट्रस्ट वेळे, धनंजय फरांदे यांच्या पुढाकाराने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पुसेगाव, चिमणगाव, कोरेगाव, तडवळे, सातारा रोड, आंबवडे, देऊर, वाठार, पिंपोडे, सोनके, नांदवळ, नायगाव, सोळशी, वेळे, खंडाळा, केसुर्डी, नायगाव या मार्गावर ठिकठिकाणी अनुयायांनी उत्साही स्वागत करत हार तुरे, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम सोय केली आहे.
या अंतिम टप्प्यामध्ये आपण खरं तर प्रति नायगाव या ठिकाणी उपस्थित राहिलो. हे नायगाव तालुका कोरेगाव, जिल्हा साताऱ्याचं आहे आणि ते नायगाव तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. तर जिल्हा परिषदेची शाळा आपण सर्व मुलांना या ठिकाणी वेशभूषेत या ठिकाणी सादर केलं. सन्माननीय सर्व या शाळेचे शिक्षकगण आणि महिला शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक सन्माननीय लेंबे मॅडम या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आणि रॅलीमध्ये सहभागी झालेल्या बंधू आणि भगिनींच्या वतीनं मी या नायगावकरांचं मनपूर्वक, हृदयपूर्वक, अंतःकरणपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. सर्व गुरुवर्य यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन मानतो आणि दरवर्षी 3 जानेवारीला ही रॅली याच मार्गावरून जाते.
सुरू केली, परंतु तिथे शिकवण्यासाठी कोणीही तयार नव्हते. ज्योतिबांनी मला तिथे शिकवण्यासाठी पाठवण्याचे ठरवले. मात्र मी होते अक्षरशत्रू. मला लिहिताही येत नव्हते व वाचताही येत नव्हते. पण ज्योतिबांनी कष्ट घेऊन मला शिकवले आणि मलाही शिकण्याची हौस होती. त्यामुळे मी मनावर घेऊन लवकरच शिकले व पुण्याच्या शाळेत शिकवण्यासाठी तयार झाले. पण समाजातील काही कर्मठ लोकांनी यास विरोध केला. मुलींनी शाळा शिकू नये, त्यामुळे ते मुलींना शाळेत शिकण्यासाठी पाठवत नव्हतेच. शिवाय मी शाळेत शिकवण्यासाठी जात असताना मला शिव्या शाप देऊ लागले. माझ्या अंगावर शेणाचे गोळे टाकू लागले. एवढेच नाही तर मला दगडगोटेही मारू लागले. परंतु मी मागे सरले नाही किंवा डगमगले नाही. मी रोज मुलींना शाळेत शिकवण्यासाठी जाऊ लागले, ज्यातून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. मी आणि माझे पती ज्योतिबा यांनी लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात होताना रूपांतर दिसून येत आहे. याचा मला अभिमान वाटतो. पण आज असे कोणतेही क्षेत्र नाही की जिथे महिलांचा सहभाग नाही. पण 200 वर्षापूर्वी असे चित्र दिसून येत नव्हते. स्त्री म्हणजे
सर्वांना माझा नमस्कार. मी प्रणिता निलेश कदम, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊर, इयत्ता चौथी. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आपण साजरी करीत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या ज्ञानसंवर्धनाची पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. मित्रांनो, शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. त्या काळात शिक्षणाची परवानगीही नव्हती. त्याकरिता महात्मा फुले व सावित्रीबाईंनी खूप संघर्ष केला. या कालबाह्य रूढीच्या बेड्या तोडण्याकरिता सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांनी 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे धर्माला अनुसरून नाही असे वाटे. अशा लोकांनी सावित्रीबाईंना कठोर विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जायला निघाल्या की विरोधक त्यांच्या अंगावर चिखल, शेण, माती फेकत. पण सावित्री
वतीनं सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त आज या जयंतीनिमित्त महारॅलीचं या नायगाव ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा नायगाव यांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा. धन्यवाद.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्यांनी ज्ञानाची ज्योत, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्यांनी ज्ञानाची ज्योत, म्हणूनच आणि म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, आज जगती अमर आहे सावित्री.
सुखी संसाराचा त्याग व जीवाचं रान करून भारतातील प्रत्येक लेकीला विद्येचं दान देणारी नायगावच्या पाटलांची महान लेक म्हणजे माझी सावित्रीमाई. आपल्या परखड लेखणीतून अंधश्रद्धेवर कडाडून टीका करणारी माझी सावित्रीमाई. धन्यवाद.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.